नमस्कार, मी दिव्या मोहिते, कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. tumbbad फिल्म म्हणजे बॉलिवूडमधील ऑल टाईम हिट आणि आशयासोबतच थ्रिलिंग असं कॉम्बिनेशन असणारी फिल्म. या फिल्मच्या निर्मितीच्या प्रोसेसबद्दल तर तुम्हाला माहीत असेलच. ही फिल्म बनवण्यासाठी दिग्दर्शकाला जेवढ्या हालअपेष्टा सहन कराव्या लागल्या तेवढ्या कोणालाच कराव्या लागल्या नसतील, पण हे सगळे कष्ट या फिल्मसाठी वर्थ होते असं म्हणायला हरकत नाही. या फिल्मची गाणी लिहिणं सुद्धा खूप कष्टाचं काम होतं असं फिल्म गीतकार राजशेखर यांनी एका मुलाखतीत सांगितलं. गीतकार राजशेखर यांनी त्याआधी तनु वेड्स मनु फिल्मसाठी दोन हिट गाणी लिहिली होती. तुंबाडचे निर्माता आनंद राय हे त्यावेळी तनु वेड्स मनु दिग्दर्शित करत होते आणि राजशेखर त्यांना असिस्ट करत होते. त्यावेळी राजशेखर हे थोड्याफार कविता सुद्धा लिहित असत आणि हे जेव्हा आनंद राय यांना माहीत झालं तेव्हा राजशेखर यांना त्यांनी डमी लिरिक्स लिहायला सांगितलं. डमी लिरिक्स म्हणजे दिग्दर्शकाला कशा प्रकारचं गाणं हवंय हे संगीतकाराला सांगण्यासाठी किंवा त्याला अंदाज यावा यासाठी त्या सिच्युएशनवरती एक रफ गाणं लिहून त्याला संगीतबद्ध करून पाठवलं जातं आणि मग प्रसिद्ध गीतकार येऊन त्यावरती पक्कं गाणं तयार करतात. राजशेखर यांनी घरी जाऊन दोन सिच्युएशनवरती दोन स्वतंत्र कागदांवर गाणी लिहायला सुरुवात केली. ती गाणी जेव्हा आनंद राय यांना ऐकवली तेव्हा ती गाणी त्यांना एवढी आवडली की त्यांनी राजशेखर यांना घट्ट मिठी मारली. ती गाणी होती मन्नू भैया क्या करे आणि रंगरेज मेरे. ज्यावेळी तुंबाडचा टायटल ट्रॅक लिहायची वेळ आली तेव्हा सुद्धा आनंद राय यांनी ही कामगिरी राजशेखर यांच्यावरती सोपवली. आता तुंबाडचं म्युझिकल ट्रॅक लिरिक्सशिवाय ऑलरेडी कंपोज झालं होतं. राजशेखर यांना या ट्रॅकवरती लिहिण्यासाठी मोठी कसरत करावी लागणार होती. त्यात दिग्दर्शक राही बर्वे आणि आनंद राय यांचं ब्रीफ असं होतं की संस्कृत शब्द यायला हवेत, जेणेकरून संस्कृत मंत्र म्हणण्याचा फील यायला हवा आणि गाण्याचे शब्द हे छोटे मोठे नको तर ग्रँड असायला हवेत. राजशेखर यांनी जेव्हा धून ऐकली तेव्हा त्यांना समजून चुकलं की संगीतकार अजय अतुल हे मराठी आहेत, कथा सुद्धा महाराष्ट्रातच घडते. धूनमध्ये मराठी शब्दांच्या उच्चारात जसा गडगडाट असतो तसाच आहे. आता गीताची भाषा कोणती असायला हवी याबद्दल चर्चा सुरू झाली, कारण फिल्ममध्ये बऱ्याच ठिकाणी उर्दू, फारसी, इंग्लिश तसेच मराठी शब्दसुद्धा वापरले गेलेत. मग भाषा हिंदी ठेवायची की मराठी ठेवायची की दोन्ही ठेवायच्या, कोणताच डिसिजन घेता येत नव्हता. पण शेवटी ज्या अर्थी संस्कृत शब्दांच्या उच्चाराने जो रिदम तयार होतो त्याचा परिणाम ग्रँड फिलिंग निर्माण करण्यावर होतो असं राजशेखर यांना वाटलं. मग जे शब्द अशा प्रकारचा रिदम निर्माण करतात असे शब्द वापरूयात आणि मग बघूयात असं त्यांनी ठरवलं. या गाण्यामध्ये tumbbad जोगना आहे आणि tumbbad भोगना आहे या दोन लाईन्समधून तुंबाडला मिळालेला अभिशाप आणि वरदान काय हे कळून येतं. अशा प्रकारे संपूर्ण गाणं कोणत्या पद्धतीने आपल्याला जायला हवं याची दिशा त्यांना मिळाली. मग पुढे गाण्याचा फायनल ड्राफ्ट बनला आणि मग गाणं रिलीज झालं. हे गाणं लिहिताना राजशेखर यांना आपले दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये घेतलेलं हिंदी शिक्षण फळाला आलं याची जाणीव झाली, कारण त्यावेळी ते हिंदी सिनेमातील गाणी ऐकत असत आणि तेव्हा त्यांना राहून राहून वाटायचं की बॉलिवूडमध्ये चांगली चांगली गाणी लिहिली जात नाही आणि त्यांना चान्स मिळाला तर ते नक्की लिहितील याची खात्री त्यांना होती. नशिबाने त्यांना हा चान्स मिळाला, पण हे गाणं लिहिताना त्यांना खूप मेहनत घ्यावी लागली एवढं नक्की. तर अशाच नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर कलाकृती मीडियाला नक्कीच लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.